सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली वार्ड क्रमांक 10 मधील फुटपाथ कामास प्रारंभ. तत्कालीन नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या निधीतून काम मंजूर. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका वॉर्ड क्रमांक 10 मधील गजानन मिल मागील बाजूस कर्मवीर भाऊराव पाटील चौक ते बाळासाहेब ठाकरे चौक या मार्गावर फुटपाथ करणे कामाचा शुभारंभ आज उपस्थित मान्यवर नागरिकांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रभागाचे तत्कालीन नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्याकडे लोकसेवा चालक मालक संघटनेच्या वतीनं या कामासाठी मागणी करण्यात आली होती. या कार्यक्रमास लोकसेवा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष महावीर कांबळे, नितीन पवार, कॉम्रेड महादेव कांबळे, युवा नेते प्रफुल्ल ठोकळे, अरविंद वाळवेकर, भाजपचे नेते ओंकार पवार, सोहेल मुजावर, सुहास वायंगडे, सुनील चौगले, प्रशांत माने, अमोल वठारकर, रमेश यादव, जावेद मुल्ला, अमित ढवळेश्वर, महावीर सावळवाडे, युवराज चव्हाण, प्रणित चंदन शिवे, ऋषिकेश बनसोडे, देवानंद कांबळे, विजय पैलवान, प्रज्ञावंत चौडीकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते. यावेळी लोकसेवा चालक मालक संघटनेच्या वतीनं काम मंजूर केल्याबद्दल समाधान व्यक्त करीत कामासाठी पाठपुरावा केल्याबद्दल युवा नेते प्रफुल्ल ठोकळे यांचा सत्कार करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.